नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी काय झालं आहे की मला भरपूर बॉटल्स भेटले आहेत बिसलरीच्या 5 लिटरची. तर मी आज काय करणार, त्या बॉटलमध्ये जास्तीत जास्त झाडं लावणार आहे, म्हणजे एकसारखी बॉटल्स लावणार आहे, व्यवस्थित वाटणार त्याच्यामुळे. तर तुम्हाला दाखवतो मी किती बॉटल्स आहेत ते. हे बघा, आपल्याकडे किती बॉटल्स जमले आहेत ते बघा, भरपूरच बॉटल्स आहेत. तर त्या बॉटलचा उपयोग करणार आहे आणि झाडं लावणार आहे, कारण जी ही झाडं आहेत ती सगळी वेगवेगळ्या कुंडीत लागलेली आहेत ना, ती आज काढणार आहे आणि एकसारख्या बॉटल्समध्ये लावणार आहे. तर चला मग बघा मग व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघू शकता आपण, बघा 5 कुंड्या लावलेल्या आहेत. बघा, एका सदाफुली, याच्यात जास्वंद आहे, ह्यात पण एक जास्वंद आहे आणि 2 मनी प्लांट लावलेले आहेत. ते बघा, अजून पाच बॉटल लावायचे आहेत. तर 5 बॉटल बाकी आहेत लावायच्या आणि ते 5 लावून झालेले आहेत. तर चालू अजून काम, तर बघूया अजून किती काम चालू आहे ते, बघत राहा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपल्या कुंड्या लावून झालेल्या आहेत आणि आता काय झालं तर खूप अंधार झाला, 7:30 वाजले आहेत, अंधार खूप झाला, त्यामुळे वेळेस कुंडे दिसणार नाही. तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कुंड्या दाखवणार आहे की किती लावून झाल्या. तरी पण आपल्या 3 कुंड्या उरल्या आहेत, कारण काय झालं अंधार पडला, मग म्हटलं आता नको, उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.